महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर नवनीत राणांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली. अमरावतीतील निकालावर बोलताना त्यांनी सांगितले, निवडणुकीत जनतेने आपली मते दिली आहेत आणि आम्ही त्या निर्णयाचा आदर करतो. तसेच आगामी काळात राज्याच्या विकासासाठी आम्ही अधिक कटिबद्ध राहू आणि जनतेच्या हितासाठी काम करत राहू, असे त्यांनी म्हटले.
मी एवढंच सांगू शकते की जिल्ह्यामध्ये आज जे चित्र दिसलंय ते लोकसभामध्ये जे जिल्ह्यामध्ये झालं, काही अल्पमतांनी माझा पराभव या जिल्ह्यामध्ये झाला होता आणि त्याच अल्पमतांनी जेव्हा माझा पराभव झाला तर असे बरेचसे घरं होते ज्यांनी जेवण केलं नव्हता. आज या जिल्ह्याचे लोकांनी ते बदला काढून घेतलं आणि माझे मतदारांनी ते बदला काढलं आणि आज महायुतीचं जे 2019 मध्ये एकही सीट नव्हती, आज पूर्ण जिल्ह्यामध्ये महायुतीचे सगळे सीट निवडून येत आहे. हे आमची जीत आहे, हे आमचा संघर्ष आहे.
नवनीत राणांच्या प्रतिक्रियेने निवडणूक निकालानंतरचं वातावरण थोडा उबदार झालं आहे आणि त्यांच्या पुढील कार्याची दिशा स्पष्ट झाली आहे.